आपल्या सगळ्या मराठवाड्याचा दौरा करत आहेत आणि आपल्याला माहित आहे बांधवांनो, आपण सध्या या कोण्या परिस्थितीतून जात आहोत, आपली सध्या परिस्थिती काय आहे, सरकार आपल्याला काय कोपराला गुळ लावते, किती लबाडाचं आश्वासन कुठं कुठं खरं झालं काय नाही हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आणि आपल्याला जर कोणी शेतकऱ्याला जर कोणी वाली असेल तर तुम्हाला माहित आहे की उद्धव साहेबांशिवाय दुसरा शेतकऱ्याला वाली नाही आहे. कारण या अगोदर सुद्धा उद्धव साहेबांना सिद्ध करून दाखवलं आपल्याला की शेतकऱ्यासाठी जर कोणी मदतीला धावला असेल तर ते फक्त उद्धव साहेब धावले. आणि आज सुद्धा त्या मराठवाड्यामध्ये सगळीकडे दौरा करून आज ते सरकारला जबाब विचारत आहे आणि आपल्या शेतकऱ्यासाठी न्याय हक्कासाठी आपण उभं टाकलेलं आहे. आणि बांधवांनो, आपल्याला माहिती आहे यांनी जे काही घोषणा केली आहे ती फक्त घोषणाच आहे आणि ती आता या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी घोषणा केली, आपल्याला कोणाला मदत मिळाली का आतापर्यंत? मिळाली का? आपल्याला त्याच्यासाठी अजून आपल्याला संघर्ष करावा लागेल. साहेब आपल्या सोबत आहेत, आपल्याला या तहसीलवर मोर्चे काढावे लागतील आणि हे कुठे आपलं पॅकेज कुठं कुणाला दिलंय आणि कधी वितरित होणार आहे हे आपल्याला जबाब विचारावा लागणार आहे. बांधवांनो, आज खरं सांगायचं तर आपल्याला नको असलेला रस्त्यावर साहेब करोडो रुपये खर्च आहे, जे नको आहे ते सगळेजण आम्ही त्याला विरोध करत आहे, पण तरीही शासन जबरदस्तीने कोणाच्या फायद्यासाठी करतायत काय नाही माहिती नाही. आता आम्हाला इथं लागूनच हायवे आहे, पुन्हा अजून इथून एक हायवे काढून देऊन ते
शक्ती शक्ती.
शक्तीपीठ आमच्या उरावर विनाकारण घातले, करोडो रुपये खर्च त्याच्यावर आहे.
हॅलो,
आणि शेतकऱ्यासाठी म्हणलं तर एक रुपया त्यांना द्यायला जड चाललाय. आणि त्याला तर काही म्हणजे शेतकऱ्याला सगळ्यात कष्ट करायला म्हणणं काही की म्हणणं आता ते काय बोलू नाही ते बोलायला लागलेत आणि खिळडी उडवायला लागली.
इकडं मंदिरात मंदिरात. काय झालं?
खरं सांगायचं शेतकऱ्याची टिंगल चाललेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला जर कोणी न्याय जर देणार असेल तर तुमच्याशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही साहेब.
यायलो मीच यायलो. पुण्या
आपण जे करतायत ते आमच्या शेतकऱ्यासाठी सगळ्यासाठी एक आता फार मोलाची योगदान आहे आपलं.
तोडकर नाहीत काय? बरं, लावतो जे गेला फोन.
आता सध्याला तुम्ही जे आमच्यासाठी करताय ते मी जास्त बोलण्याच्या आधी मी.
जे गेला लावतो जे गेला.